अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज स्वामींनी तुमची निवड केली आहे हा संदेश ऐकण्यासाठी. दुर्लक्ष करू नका. स्वामींना तुमचे दिवसातले पाच मिनिटे देऊन तर बघा, आयुष्य बदलून जाईल. बाळा, काही लोकांना इतका गर्व असतो की ते निसर्गचक्रच विसरून जातात. संपत्तीच्या गर्वाने पार माजून जातात. साधारण गरीब लोकांना तुच्छ लेखतात, हाडतूड करतात, चार लोकांमध्ये त्यांची इज्जत उतरवतात. दुसरे असतात ते शारीरिक ताकदीचा माज असणारे कमजोर, साध्या भोळ्या लोकांना दाबून मारतात. तिसरे असतात सुंदरतेचा गर्व, ज्यामुळे ते कुरूप साधारण व्यक्ती व्यक्तींना असणाऱ्यांना तुच्छ लेखतात. आणि चौथे असतात ज्ञानाचा गर्व असणारे, जे त्या चालाकीने अज्ञानी लोकांना लुबाडतात. सर्वांनी एक लक्षात घ्यावे, हे निसर्गचक्र परमेश्वर फिरवत असतो. आज तुमच्याकडे आहे तर उद्या दुसऱ्यांकडे असणार. बाजी पलटायला वेळ लागत नाही. तो परमेश्वर सारख्यांची तुमच्यासारख्यांची पार लायकी काढून जमिनीवर आदळतो. आणि आज ज्याच्यावर तुम्ही हसत आहे ना, तेच उद्या तुमच्यावर हसतील. एक लक्षात घ्या, मी सांगितलं की आज जे अंधारात आहेत, आज ज्याच्यावर जग हसत आहे, तर येणारा काळ हा फक्त त्याचा असणार आहे आणि तो आम्ही आणून देणार आहे. आमच्यावर विश्वास ठेव बाळा, तू चिंता करू नकोस, आम्ही कायम तुझ्या सोबत आहे. तू फक्त आमच्यावर विश्वास ठेव. तुमचाही स्वामी माऊलींवर विश्वास असल्यास आपलं स्वामी संदेश या चॅनलला सबस्क्राईब करा. swamikrupa कायम तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर राहील. आजूबाजूला जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला लक्षात येईल, कुत्रं, मांजर, गाय, सर्व प्राणी यांना प्राण्यांचा जन्म भेटेल ते फक्त रोज इकडे तिकडे जे भेटेल ते खातात. कसं तरी जगून ते आपले दिवस लोटत असतात. त्यांना इतर काही करण्याची बुद्धी होत नाही. परंतु आपल्याला मनुष्य जन्म इतका अनमोल अनमोल मिळाला आहे की आपल्याला इतरांच्या भावना समजण्याची, चांगलं वाईट, पाप पुण्य ओळख ओळखण्याची क्षमता आहे. प्रारब्ध शुद्ध करून आत्मकल्याण साधण्याची संधी भगवंताने आपल्याला दिलेली आहे.
तिचा सदुपयोग करून आपण त्या प्राण्यांसारखं न वागता नक्कीच आपला वेळ हा भक्तीत सेवेत घातला पाहिजे. बाळा, जास्तीत जास्त तू ज्या देवाला मानत आहेस त्या देवाची सेवा केली पाहिजेस. नामस्मरण त्याच्यात वेळ घात घालवला पाहिजे. स्वतःचे या जन्मात आत्मकल्याण करून घेता आले पाहिजे. बाळा, कर्म हे स्वच्छ आणि सुंदर ठेव. बाकी तुला काहीही करण्याची गरज नाही. मी सर्व पाहत आहे. मी तुझ्यावर अन्याय कधीच होऊ देणार नाही. तू निश्चिंत राहा. सर्व काही माझ्यावर सोड. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्याला त्याला फक्त संसारिक सुख पाहिजे, ते जे क्षणिक आहे. संसार परिवारासाठीच मागत असतात. हे एक लोकीची जीवन क्षणिक आहे. केव्हा मृत्यू गाठेल हे कोणालाच ठाऊक नाही. सोबत काय न्याल काही नाही. सोबत नेण्यासाठी पारम पारमार्थिक आध्यात्मिक प्रगती कशी जास्तीत जास्त होईल, कसे पारमार्थिक कल्याण करून घेता येईल यामागे लागलं पाहिजे. आई वडिलांची सेवा, संतांचा सहवास, साधना, धार्मिक ग्रंथाचे वाचन हे चार जेवढे जास्तीत जास्त करता येईल तेवढं करा. मृत्यूनंतर हेच सत्य आहे आणि हेच सोबत येणार आहे. बाकी नोकरी, पैसा, परिवार, गाडी, बंगला, दागदागिने काहीही सोबत येणार नाही. वेळ अजिबात वाया घालवू नका. सेवेला लागा, भक्तीला लागा, तेच अटळ सत्य आहे. स्वामी भक्तांनो, नुसते टेटस ठेवून देखावा करून भक्ती घडत नसते. जे आयुष्य आपल्याला स्वामींनी दिले आहे त्यातील दैनंदिन जीवनातील चोवीस तासातील निदान एक तास तरी स्वामींच्या सेवेसाठी आपल्याला देता आला पाहिजे. एक तास वेळ काढून स्वतःच्या शरीराला कष्ट सहन करून बैठक मांडून स्वामींचे जप, स्तोत्र, पठण, पारायण नक्कीच केले पाहिजे. तेव्हा ती खरी भक्ती आणि त्यानंतर येणारा खरा अनुभूती. नाहीतर आधुनिक डिजिटल भक्ताला काहीही अर्थ नाही. तुम्हीही स्वामी भक्त असाल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा.
पाण्याशिवाय जशी मासळी तडफडते तसे भक्तांनी सद्गुरूची प्राप्ती करण्यासाठी, अध्यात्मात उच्च प्रगती होण्यासाठी साधकाचे मन आतुरतेने तळमळले पाहिजे. साधकाने तन मन धन पूर्णतः विसरून सद्गुरूच्या भक्तीत लीन झाले पाहिजे, रममाण झाले पाहिजे. स्वामींची ओढ लागून आत्मकल्याण साध्य होईल हे निश्चित आहे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. सुखात पण साथ दिली, दुःखात पण साथ दिली, रस्ता चुकला तरी वाट दाखवली, एकटा पडलो तर साथ दिली, संकटात सापडलो तर धावून आले, मन गहिवरून आलं तर आलिंगन दिलं, अपयश अपमान पचवून पुन्हा जगण्याची नवी उमेद दिली. हे असे आपले स्वामींचे नाते आहे. स्वामी भक्तांनो, आपण स्वामींच्या मार्गावर चालायचे म्हटले तर आपल्याला त्रास देणारे भरपूर असतात, बरे वाईट बोलणारे, टोमणे मारणारे हे असतात. आपली सेवा बघून पाय मागे खेचण्यासाठी आपले मनोबल कमी करणारे भरपूर भेटतील, पण आपण आपली सेवा करताना कोण काय बोलत आहे याकडे लक्ष न देता आपली सेवा करत राहायची आहे. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली, स्वामी आपली परीक्षा बघतात आणि दुसरी गोष्ट, आपण कोणासाठी नाही तर स्वामींसाठी येतो. तुम्ही तुमची सेवा अशीच चालू ठेवा. swamikrupa कायम तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर राहील. बाळा, तू तुझे कर्म चांगले ठेव, बाकी सर्व मी पाहत आहे. तुला कोणालाही उत्तर देण्याची गरज नाही. जे काही घडेल ते आता माझ्या मनाप्रमाणे घडणार आहे. तुझ्यासाठी जे योग्य आहे तेच मी तुझ्याकडे पाठवणार आहे. तू काळजी करू नकोस, चिंता करू नकोस, खचून बसू नकोस. उठ आणि पुन्हा प्रयत्न कर. यश हे तुला मिळणारच आहे. लवकरच तुझी इच्छा पूर्ण होणार आहे. थोडासा संयम ठेव आणि आमची सेवा अशीच चालू ठेव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.